सततच्या धकाधकीच्या जीवनातून बाहेर पडायला कधीकधी फार मोठ्या ट्रिपची गरज नसते. कधीकधी अशा छोट्या जागाही मनाला शांत करतात आणि आता खरी त्याचीच गरज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला एका अशा भयान शांत, ऐतिहासिक आणि अजूनही गुपित असलेल्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. पनवेलजवळच एक कुडावे नावाचं गाव आहे आणि त्या गावातच आहे शतकानुशतकं वर्ष जुनी स्टेपवेल म्हणजेच पायऱ्या असणारी विहीर आणि तीच बघायला आज आपण तुम्ही आणि मी सोबत जाणार आहोत. या जागेचं नाव कुठेही ट्रेंडिंगमध्ये नाही, पण आज मी तुम्हाला ती जागा दाखवणार आहे. तिथे जाण्यासाठी तुम्ही ऑटोने जाऊ शकता किंवा अशी जर तुमच्याकडे बाईक असेल, अशी म्हणजे कोणतीही जर तुमच्याकडे बाईक असेल तर त्या बाईक थ्रू तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. कसं जायचं हे तर मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे, बट बऱ्याच दिवसानंतर आपण आपली बाईक बाहेर काढून या बाईकवरती म्हणजेच एंजलवरती जाणार आहे. कुडावे गावात जाण्यासाठी तुम्हाला पनवेलला यावं लागेल. पनवेल ते कुडावे हे अंतर साधारण 8 ते 9 किलोमीटर आहे. तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला फक्त 20 ते 25 मिनिटं लागतील. रस्ते बऱ्याच ठिकाणी खडबडीत आहेत, पण बऱ्याच दिवसानंतर बाईकवर बसण्याच्या आनंदात ते सहज इग्नोरही झाले. थोडं ॲडव्हेंचर, थोडी हिस्ट्री आणि भरपूर शांतता, कारण माझं मन गडबड गोंधळात नाही तर अशा शांत ठिकाणी रमतं आणि हा फिरायचा माझा पॅटर्न आहे. तर इथे पोहोचल्यावरती दोन मंदिरं आपल्या नजरेस पडतात. हे आहे शंकर महादेव आणि हनुमानांचं मंदिर, तसंच हे आहे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर. तर जी गोष्ट आपण इथे बघायला आलोय त्या देखील दोन आहेत, म्हणजे त्या विहिरी इथे दोन आहेत. हे आहे आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर. या मंदिराच्या जस्ट समोर आहे ही विहीर. तर तिथून अशा पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी, बट सध्या पाऊस खूप जास्त झाल्यामुळे विहीर ही कट्टुकट भरलेली आहे, त्यामुळे आपण ही बघू नाही शकत आहे. त्यामुळेच आपण आता दुसरी विहीर बघायला जाणार आहे. या मंदिराच्या पाठी काही लोकांची घरं आहेत, त्या घरांच्या जस्ट बाजूला ती विहीर आहे.
जुनी दगडी विहीर अगदी इतिहासाच्या पुस्तकातून समोर आल्यासारखी वाटते. ही विहीर म्हणजे पाण्याचा साठा साठवण्यासाठी बांधलेलं एक अनोखं बांधकाम आहे. आताच्या आर्किटेक्टला लाजवणारं बांधकाम हे तेव्हाच पूर्ण झालं होतं. आता याची बांधणी कधी झाली हे स्पष्ट तर सांगता येत नाही, पण इथल्या स्थानिक लोकांना जेव्हा मी विचारलं तेव्हा त्यांच्यानुसार याचं बांधकाम सुमारे 300 वर्षापूर्वीचं असणार आहे. आता देखील या विहिरीच्या पाण्याचा वापर हा पिण्यासाठी केला जातो, घरातल्या इतर कामांसाठी केला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीसाठी केला जातो. सो 300 वर्षापूर्वीचं बांधकाम असलेली विहीर अजून देखील आपल्या उपयोगाला येते. सततच्या धकाधकीच्या जीवनातून बाहेर पडायला कधीकधी फार मोठ्या ट्रिपची गरज नसते. कधीकधी अशा छोट्या जागाही मनाला शांत करतात आणि आता खरी त्याचीच गरज आहे. इथं उभं राहून फक्त निळं आकाश, हिरवी झाडं आणि कोरीव दगड बघत राहावंसं वाटतं आणि एवढंच पुरेसं आहे स्वतःशी रिकनेक्ट होण्यासाठी. तर गाईस, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला गुगल मॅपवरती कुडावे गाव हे सर्च करावं लागेल आणि मग तुम्ही या गावापर्यंत पोहोचू शकता. आता मी जर असं सांगितलं तर तुम्हाला तरी देखील मॅप लावूनच इथपर्यंत यावं लागेल. आता इथे यायला वेळेचं कसलंही बंधन नाही, पण मी म्हणेन पण इथे येताना तुम्ही सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या आधी या. आता विहिरीमध्ये पाणी दिसतंय म्हणून कोणी इथे पोहण्याचा प्रयत्न करू नका किंवा दगड बॉटल्स फेकायचा प्रयत्न करू नका, कारण असा इतिहास आता आपण घडवू शकत नाही, पण असा इतिहास आपण आता जपू तर शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की या पावसाळ्याच्या सीझनमध्येच अशा ठिकाणांना भरपूर लोक येऊन भेट देतात. सो जर तुम्ही कधी इकडे आलात तर या पायऱ्यांवरून चालताना आवश्यक काळजी घ्या, कारण बऱ्याच पायऱ्या पावसामुळे स्लिपरी झालेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्ही स्लिप व्हायचा बराच चान्स आहे. आम्ही देखील स्लिप होता होता बऱ्याचदा वाचलोय. जर तुम्ही स्लिप झाला तर खूप मोठी इंजरी होऊ शकते, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही पायऱ्यांवरून चालाल तेव्हा काळजीपूर्वक चाला. तर मित्रांनो, हा होता KudaveStepwellचा एक छोटासा व्हिडिओ, जिथं इतिहास, निसर्ग आणि मनशांती एकत्र भेटतात. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला असेच नवीन हटके आणि नैसर्गिक जर व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि श्रीज एंजलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निसर्गाशी नातं जोडा आणि आपल्याला लाभलेला इतिहास जपा.